ओव्हरटेक केला आणि ती पुढे निघून गेली. म्हणून त्या मुलानं पुन्हा भुणभुण सुरू केली, बाबा स्पीड वाढवा ना, गाडी पुढे गेली आपल्या. म्हणून बाबांनी पुन्हा थोडासा स्पीड वाढवला. थोड्याच वेळात अजून एक दोन गाड्यांनी त्यांना ओव्हरटेक केलं आणि म्हणून पुन्हा तो मुलगा बाबांना म्हणाला, स्पीड अजून वाढवा ना बाबा. तेव्हा ते बाबा त्या मुलाकडे बघून हसले आणि म्हणाले, बाळा, आपल्या गाडीच्या मानाने आता आपला स्पीड खूपच जास्त आहे. ज्या गाड्या आपल्याला ओव्हरटेक करून पुढे जात आहेत ना, त्या जास्त ताकदीच्या गाड्या आहेत. त्यांची बरोबरी करायला आपण गेलो ना तर आपल्याला गाडीचं नुकसान होईल. आणि ज्या गाड्यांना आपण मागे टाकलंय ना त्यांच्याकडे जर आपण बघितलं तर आपल्याला थोडंसं समाधान वाटेल ना, त्यातच समाधान मानणार आहे. यावर तो मुलगा म्हणाला, बाबा हे समीकरण तुम्हाला गाडीच्या बाबतीत कळतंय, मग माझ्या अभ्यासाच्या बाबतीत का कळत नाही? क्या बात है. खरंच आजची ही पिढी आपल्याला बरंच काही शिकवून जाते. ही आपल्याला आजची पिढी म्हणूयात किंवा कदाचित पूर्वी मुलं बोलत नसतील एवढं, पण त्यांच्याही मनात ह्या गोष्टी येत असतील. तर मुलंही बऱ्याचदा आपल्यापेक्षा पुढचा विचार करत असतात आणि आपल्याला शिकवून जातात त्यांच्या एखाद्या कृतीतून, अशा एखाद्या वागण्यातून, आणि समजावूनही देतात आपलं नक्की कुठं काय चुकतंय. अंतर्मुख करणारी ही गोष्ट आहे. प्रत्येक पालक आपल्या पाल्याला रॅट रेसमध्ये पळवतोय का, पण त्याची बौद्धिक आणि शारीरिक ताकद याचा अंदाज घेऊन आणि मग त्याने किती गती ठेवावी हे प्रामाणिकपणे ठरवण्या इतका वेळ आपल्याकडे आहे का, किंवा आपली वैचारिक शक्ती तेवढी आहे का? मग तो अभ्यास असो किंवा एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीज असोत, थोडा स्पीड वाढवायला काहीच हरकत नाही आहे, पण दमछाक होईपर्यंत नका पळवू आपल्या पाल्यांना. खरंच अर्धाच पल्ला गाठून तो बिचारा इतका थकून जाईल ना की त्याला शेवट किंवा पल्ला पूर्ण करण्याचा जो एक आनंद आहे तो कदाचित आपल्यामुळे हिरावला जाईल की काय अशी भीती वाटायला लागते. बघा, विचार करा आणि आनंदी जगण्यासाठी हा अत्यंतिक महत्त्वाचा भाग आहे हेही लक्षात घ्या. शेवटी मुलांकडे जर विचार त्यांचा जर विचार केला, त्यांच्याकडे बघितलं तर ती फार साध्या आणि सरळ मनाचे असतात नाही का? त्याच मनाकडे बघूया आणि आनंदी जगूया.
बच्चे मन के सच्चे, बच्चे मन के सच्चे, सारे जग की आँख के तारे, ये वो नन्हे फूल हैं जो भगवान को लगते प्यारे बच्चे मन के सच्चे. खुद रूठे खुद मन जाए, फिर हम जोली बन जाए. झगड़ा जिसके साथ करे, अगले ही पल फिर बात करे. झगड़ा जिसके साथ करे, अगले ही पल फिर बात करे. इनको किसी से बैर नहीं, इनके लिए कोई गैर नहीं. इनका भोलापन मिलता है सबको बाह पसारे, बच्चे मन के.